विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आपला विषय चाललाय कोणता अभंग? आपला सहावा अभंग. साधुबोध झाला नुरोनिया ठेला आणि ठाईच मुराला अनुभव. तर साधुबोध झाला नुरोनिया ठेला इथपर्यंत झालं आणि ठाईच मुराला अनुभव. तर नुरोनिया ठेला आणि ठाईच मुराला अनुभव, ठाईच मुराला अनुभव याचा अर्थ नुरोनिया ठेला त्याचंच रूपांतर आहे ठाईच मुराला अनुभव. आणि ठाईचंच रूपांतर आहे कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जसे काय, आणि ठाईचा मुराला अनुभव, हे दोन्ही विषय तर सारखाच येतो, फक्त मांडण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, अर्थ तर तो एकच आहे. नुरोनिया ठेला ठाईच मोराला आणि ठाईची समाप्ती झाली जशी, हे कसे ते विषय सादृश्य रूपाचे आहेत, विषय तोच मांडायचा आहे. तरीसुद्धा आपण ठाईचा मोराला अनुभव कालचं थोडं दोन दोन चार वाक्य तुम्हाला सांगतो. ठाईचा मोराला अनुभव जी गोष्ट सांगताच येत नाही, म्हणजे इतर इतर ती गो इतरला ती गोष्ट जाणल्या जात नाही आणि तो स्वतःही पण जाणत नाही. जो इतरही जाणीत नाही त्याला तो स्वतःही जाणीव राहत नाही, पण जाणत नाही असं नाही. असते पण आणि नसणे पण, असणं पणही सांगता येत नाही, नसणे पणही सांगता येत नाही, पण याचं भान नाही असं नाही. असा अवघड विषय हा. न कळण्याच्या पलीकडचं कळणं, न कळण्याच्या पलीकडचं कळणं आणि कळण्याच्याही अतीत असणारं कळणं, इतकं हे असं नाजूक आहे, अत्यंत सूक्ष्म आहे. जे गोष्ट शब्दात सांगता येत नाही तशी गोष्ट आहे हे. म्हणजे असतेपणही सांगता येत नाही आणि नसतेपणही सांगता येत नाही, पण नाहीच असं नाही, तर ते असतं. तर त्याच्याकरता एक दृष्टांत सांगतात ज्ञानेश्वर महाराजांनी. दृष्टांत सांगितलेला आहे, तर तो दृष्टांत मी तुम्हाला सांगतो, मी सगळ्याला कळेल. एखादा मनुष्य अरण्यात झोपला, अगदी गाढ अरण्य, नि त्याला निबिड अरण्य. तर निबिड अरण्यात झोपलेल्या माणसाला माणसाला पाहणारा तिसरा कोणी पुरुष असतो का?
नाही.
नाही. आणि तो झोपला तर गाढ झोपला. आता गाढ झोपल्याच्या नंतर मग आता तो स्वतःला जाणतोय का?
नाही.
दुसरा कोणी त्याला जाणतो का?
नाही.
मग तो स्वतः तरी त्याला जाणतोय का? आता गाढ झोपेत तर तो झोपून गेला. आता मी अमक्या जातीचा आहे, मी या वया ह्या वयाचा आहे, मी असं आहे, मी तसं आहे, तो तर ते, ते काय स्वतःचं अस्तित्व काय जाणीत नाही. म्हणजे दुसराही जाणीत नाही, स्वतःही जाणीत नाही, मग तो नाही का?
स्वतः
मग तो
आहे.
दुसरा जाणत नाही, तो स्वतःला जाणत नाही, पण तो नाही असं आहे का? तो नाही असं मात्र नाही. तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला फार सुंदर वर्णन केलेलं आहे. त्याचं माऊली म्हणतात, जो निरंजनी निदेला, निरंजन म्हणजे माणूस मनुष्य रहित अशा अरण्यात तो झोपला, तो आणि की नाही देखिला, तो दुसऱ्याने काही कोणी पाहिलेला नाही. आपलाही निमाला आठवताया, बरं त्याला स्वतःचा तो काय झाला, विसरून गेला, विसरून गेला म्हणजे गाढ झोपेत गेला. मग आता दुसरा त्याला जाण, अरण्यात झोपला, दुसरा जाणत नाही, तो स्वतः त्याला जाणत नाही. पण मग परिजीवे नाही नोहे, पण तू जिवंत नाही का? तू जिवंत तर आहे. परिजीवे नाही तसं काही नोहे, तसं काही नाही. तैसे शुद्ध असणे आहे हे बोलणे न साहे असणे नाहीचे. याला म्हणतात ठाईच मोराला अनुभव. कसं आहे ते? तर परिजीवे नाही नोहे, तो जिवंत नाही असं मात्र नाही. त्याचप्रमाणे ठाईच मोराला अनुभव, त्याचा अर्थ आहे तैसे शुद्ध असणे आहे, असणं आहे शुद्ध. ठाईच मोराला अनुभव असणं कसं आहे ते? हे बोलणे नसं आहे. भो मी आहे, मी झोपलोय, मी जागा नाही, मी झोपलेलो आहे, असं ते ती अवस्था ते बोलणं सहन करत नाही. ते सांगतायत त्याप्रमाणे ही अवस्था आहे, मी ब्रह्मरूप आहे हे बोलणं ती गु ते हे बोलणं ती अवस्था सहन करीत नाही. मी ब्रह्मरूप नाही असे सांगता येत नाही, मी ब्रह्मरूप आहे हे पण सांगता येत नाही. मग असणे नाहीचे, असतेपणे सांगता येत नाही, नसतेपणे सांगता येत नाही. नाहीचं सांगायचं असलं तरी शब्दच काढावा लागेल, आणि आहेचं सांगायचं असलं तरी शब्दच काढावा लागेल. मग शब्द कसाही काढला तर तो शेवटी शब्दच झाला, आणि शब्द झाला तर तिथं मग शब्दाला मग काय आलं, त्रि त्रिपुटी आली ती. मग त्रिपुटी आली तर ठाईचा मोराला कुठं राहिला मग तो? मग ठाईचा मोराला अनुभव असा आहे. म्हणून माऊली म्हणतात हे जसं आहे अरण्यात झोपलेला मनुष्य त्याप्रमाणे स्वतःचं अस्तित्व जसा तो सांगू शकत नाही, दुसरा सांगू शकत नाही, त्याप्रमाणे हे शुद्ध असणं ठाईच मुरून गेला अनुभव आहे, त्याच्याबद्दल शब्द काही वापरता येत नाही. तर तुम्हाला काय सांगता तर काय देऊ काय देऊ हातू हाते वाचेची या. ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या श्रीगुरूला म्हणतात, गुरुराया मी आला, माझा अनुभव आला, मी काय तुम्हाला शब्दात तो प्रतिपादन करू शकत नाही, मला ते सांगता येत नाही. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत किंवा मी ब्रह्म आहे तोपर्यंत वृत्ती आहे, शब्द आहे, मी ब्रह्मरूप आहे हे सांगू शकतो. पण सांगणं का तिथं त्रिपुटी येते.
ज्ञात मी ब्रह्मरूप आहे हे जाणलं तरी मग तिथं ज्ञाता येतो, ज्ञान येतं, ज्ञेय येतं, अशी त्रिपुटी येते. मग त्या कालामध्ये सोहम तेही अस्तावले आणि मग ब्रह्म मी हे सरले. जिथं सोहमही मावळ, सोहम वृत्ती मी ब्रह्मरूप आहे ही वृत्ती मावरली आणि मग ब्रह्म मी आहे हे सुद्धा संपून जातं. तर अशा कालामध्ये त्रिपुट त्रिपुटीरहित अवस्था जी असते तिला काही शब्दात आणता येत नाही. आणि म्हणून शेवटी तर असंच म्हणावं लागतं, तैसे अनुभाव्य अनुभाविक इह दोही अनुभूतिक ते गेलिया कैचे एक एकाशीच. मग आता ही जी गोष्ट असते अनुभाव्य, अनुभव आणि अनुभविता, हे पंचदशीच्या पाठात तुम्हाला सांगितलेलं आहे ते. आणि अजून कुठं कोणत्या कीर्तन असेल, मरण माझे मरून गेले, त्याच्यातनं सांगितलं होतं ते अनुभाव्य आणि अनुभव आणि अनुभविता. अनुभविता म्हणजे अनुभव घेणारा आणि अनुभाव्य म्हणजे ज्याचा अनुभव घ्यायचा ते, आणि या दोघांच्या मध्ये असणारी जी वृत्ती तिला अनुभव असं म्हणतात. अनुभव, अनुभाव्य आणि अनुभविता. तर मग ह्या असं काय, तर ह्या तिघांच्या ठिकाणी अखंडता आहे. ज्या जो विषय तो अनुभवितो आणि ज्या वृत्तीने त्याचा अनुभव घेतो आणि ज्याचा अनुभव घ्यायचा ते, ज्या ज्या अनुभवायचं आहे ते, आणि ज्याने घेतला जातो ते, आणि जो घेतो तो, ह्या तिन्ही ठिकाणी ब्रह्मरूपता असते. त्या कालात अशा कालात माऊली म्हणतात या ठिकाणी तैसे अनुभाव्य आणि अनुभाविक ह्या दोन्ही गोष्टी, यह दोन्ही अनुभूतिक, ह्या दोन्ही ठिकाणी काय ते अनुभूतिक म्हणजे अनु अनुभव आहे तो, ते गेली या अनुभाव्यताही गेली, अनुभवही गेला आणि अनुभूत अनुभविताही गेला. हे तिन्ही गेल्यानंतर ते गेल्या कैचे एक एकाशीच. मग हे काय सगळं काय झालं, ते एकच एक होऊन गेलं. म्हणून अनुभव हा ठाववरी आपलीच अनवसरी, तेथ अक्षरांची हरी वाईल काय. मग आता इथं ज्या ठिकाणी शब्द सांगता येत नाही तर आहे सांगू का नाही सांगू, कसं सांगू, सांगता येत नाही हे सांगू का सांगायला गेलं तर ते द्वैत येतं हे सांगू, काही सांगता येत नाही. आणि म्हणून हा बोध साधू बोध झाला आणि तो नुरून या ठेला, नुरून ठेलाय आहे, काही शिल्लक न राहता राहिलाय, पण तो ठाईच मुरला अनुभव या या म्हणण्यातलं त्याला एक कालक शब्द सांगतो तुम्हाला, अनिर्वचनीय, ज्याचं निर्वचन करता येत नाही, जे शब्दाच्या अतीत आहे असं. आणि म्हणून मग काय येईल ते शून्यवादी येईल ना. मग पण म्हणून नुरोनिया ठेला, ठेला शब्दाने काय सांगितलं, शून्यवादाचं खंडन करून टाकलं. नुरोनिया ठेला आणि ठाई ते ठाईच मोराला, इथं शून्यवादाचं खंडन करून टाकलं. म्हणून ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना श्रीनिवृत्ती ठेविले असो जे स्थिती. माझ्या श्रीगुरुरायांनी काय सांगू, माझ्या श्रीगुरुरायांनी मला एक विशिष्ट अवस्थेला आणून ठेवलं आणि ठेवल्यानंतर ते काय देऊ हाती वाचेच्या, ते शब्दाने मी कसं काय सांगू, मला काय ते शब्दाने सांगता येत नाही. म्हणून फक्त एकच म्हणता येतं काय, साधुबोध झाला नुरुनिया ठेला आणि ठाईच मोराला अनुभव. तर या ठिकाणी जे ज्ञान अज्ञाना अतीत म्हणजे ज्ञान मात्र बोधाचा अनुभव फक्त त्या ठिकाणी राहतो, अशी जी असते अहम ब्रह्मास्मी वृत्ती अशी तिथे शिल्लक राहत नाही. म्हणून तिथं म्हणलंय ठाईच मोराला अनुभव. आणि हीच गोष्ट विशेष करून सांगत असताना ज्ञानेश्वर महाराज पुढच्या चरणामध्ये सांगतात. माऊली म्हणतात, कापुराची वाती उजळली ज्योती आणि ठाईच समाप्ती झाली जैशी. तर कापुराची वाती उजळली ज्योती. कापूर त्याचे खूप प्रकार आहेत, त्याचे नावं आहेत जवळजवळ एकोणतीस चाळीस कापराचे नावं आणि कापराचे प्रकार. पण तो काय मुख्य विषय नाही, नाही तुम्हाला सांगितलं असतं कापराचं, आपल्याकडं दुकान घालायचं आहे कापराचं, त्याचा काय व्यापार करायचा आहे. कापूर कापूर, भीमसेन कापूर काय, साधा कापूर काय, हा कापूर काय. कापूर ही संकल्पना पुराणात आहे, देवादिकापासून कापूर ही संकल्पना आली. कसा निर्माण होतो, काय होतो, याची काही माहिती घ्यायची आपल्याला काय कारण आपल्याला सिद्धांताचे काम आहे. तर कापुराची वाती आणि उजळली ज्योती, तर कापूर आहे. आता खूप गोड दृष्टांत आहे हा. दृष्टांत कशात करता दिला आहे, ठाईचं मोराला अनुभव त्याच्याकरता दिला हा दृष्टांत. नुरोनिया ठेला, ठाईचं मोराला आणि ठाईची समाप्ती झाली जशी, याच्याकरता एक कापराचा दृष्टांत दिला आहे. कापूर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. मग कापूर पेटवला आणि पेटल्याच्या नंतर काय होतो, जाळ होतो. मग जाळ झाल्यानंतर अग्नी, तिथं अग्नी भडकतो. मग आता कापूर पेटल्यानंतर पहिली वात उजळली, म्हणजे काय झाली, पहिली वात पेटली आणि नंतर काय झाली, उजळली ना, प्रकाश पडला. आणि प्रकाश पडल्यानंतर काय, प्रकाशही पडला, ज्योतही उजळली आणि कापूरही पेटला आणि झालं. पण ही सगळी प्रक्रिया कुठपर्यंत?
कापूर संपेपर्यंत.
कापूर आहे, ज्योत पेटली, प्रकाश पडला, सुगंध आला, धूर झाला, कोणाच्या नाकात धूर गेला तर तो माणूस मेला. त्या कापराची गोष्ट जास्त कमी धूर नाकात गेला तर ते आरोग्याला फार बाधक असतं ते, पण लोकांना ती गोष्ट कळत नाही.
ते कापूर असतो त्यातली ती त्यातला तो काळा धूर असतो तो दूषित असतो तो. तर असं आहे त्याच्या काही बऱ्याच माणसाला ते बाधलेलं आहे ते, तर त्याच्याकरता त्याला जपून राहायचं. फार ते थोडं पाहिजे, तां त्याला काय ते तांदूळ मिक्स केले पाहिजे आणि थोडं किरकोळ पाहिजे, पण त्यापेक्षा तुपाची वात उत्तम असते ती. तर तो असो भाग, ते अशी कापुराची वात असते ती. तर मग तो कापूर आणि ज्योत आणि तो प्रकाश हे कुठपर्यंत, जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत. एकदा कापूर जळाला का मग तो सगळा विषय संपला. मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात कापुराची वातीन उजळली, ज्योती उजळली, प्रकाशही पडला, सगळंच झालं. पण मग सगळं काय झालं, झालं सगळं गेलं, कापूरही गेला, अग्नी गेली आणि प्रकाशही गेला आणि सगळं झालं. आणि खाली काय राहिलं मग आता, झालं शून्य आलं. पुन्हा शून्य आलं का नाही? पण हे सगळं जरी झालं तर ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवात एक फार गोड ओवी लिहितात. माऊली म्हणतात, आगी पोत साचेतनी मिशे, आपण पे जळले जैसे, ज्ञान आज्ञान नासे तैसे झाले. अग्नी पेटला आणि अग्नीने कोणाला जाळलं? कापराला जाळलं. पण कापराला जाळून अग्नी संपला की नाही? तशी जी अहम ब्रह्मास्मी ही वृत्ती असते, साधूंचा जो बोध असतो तो साधू बोध झाला, साधू बोध झाला, पण तो बोध काय करीत गेला, त्यांनी संपूर्ण जगताला मिथ्यात्व ठरवलं, नंतर देहाचं मिथ्यात्व ठरवलं, नंतर जीवत्वाचा वाद केला, नंतर तीच वृत्ती जे ब्रह्मज्ञान झालं, ज्या वृत्तीला तीच वृत्ती त्या वृत्तीला तिने खाऊन टाकलं. ज्ञाने कीर्तिमुखत्व केले, काल तुम्हाला सांगितलं, ज्ञाने आज्ञान नेले आणि ज्ञाने कीर्तिमुखत्व केले, आहे का नाही? असं जे असतं तसं आता इथं त्या आगीने कोणाला खाल्लं? कापराला खाल्लं, कापूर संपवून टाकला. तसं या ठिकाणी अहम ब्रह्मास वृत्ती असते, ती वृत्ती आपण पे जळले जैसे ज्ञान आज्ञान नाशे, त्या ज्ञानाने अज्ञानाचा नाश केला. आणि मग जसा कापराचं झालं तसंच त्या ठिकाणी ज्ञानाचं पण झालं, त्या ज्ञानाने त्या वृत्तीलाही नष्ट करून टाकलं, असं झालं. म्हणजे थोडक्यामध्ये वृत्ती ज्ञानही आपला नाश करून घेते. जशी ती फटाकड्याची वात लावली, मग ती कोणीकडे जाते? ते पेटत पेटत माग काय अशी अशी पुढं नाही सरकत ती, कोणी सरकत ती अशी मागं मागं सरकत, तिला पुढे सरकायला का वावे, तिला मागं मागं सरकते आणि काय करते, त्या फटाकड्याचं वात करून टाकते. आणि ते वावर, ते वायर जर तिकून पेटलं ना, कोणीकडं सरकत चालत ते इकडं पेटलं वायर तिकडं भर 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 सरकत ना, तिकडं मोबाईलचा भार करून टाकायचं ते.
तसं होतं का ते? मग तसल्या प्रकारे त्या वृत्तीला ब्रह्मज्ञान झालं का ती वृत्ती पेटत नाही. असं काय करते, माग माग सरकत ती ती जाळीत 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 येते, जाळी जाळीत म्हणजे सगळ्याला ब बाद जाळीत येतं म्हणजे काय, सगळ्या काय म्हणते बात करीत बात करीत येते, सगळ्याचा बात करून टाकते, तिचाही बात करून टाकते ती. लक्षात राहा दृष्टांत तुमचा. मग तशी ती वृत्ती असते. आणि म्हणून वृत्ती ज्ञान हे आपला नाश करून घेते, म्हणजे कोणास कोणता विशेष शिल्लक राहत नाही. म्हणून त्याला काय म्हणतात, तो ठाईच मोराला, याचा अर्थ कापराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मग आता तिथं काहीही राहिलेलं नाही, म्हणजे आला पुन्हा शून्यवाद, काहीच नाही असं जर तुम्ही म्हणताल तर तसं म्हणता येत नाही. तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचे दृष्टांत खूप चांगले दिले आहेत. आता माऊलींचं तत्त्वज्ञान हे सहजासहजी समजत नाही, उथळ माणसाला त्यांच्याकडे पाहायचं नाही. बिचारे काय आता त्यांना नाही पाहायचं, त्यांना पाहू दे आपण. माऊली म्हणतात जेव्हा कापूर जळो सरे तयाचे नाम अग्निपुरे, मग उभाय तिथं उभाय तिथं उरे आकाश तैसा आका आता आकाश जीवी. काय झालं, कापूर पेटला आणि कापूर जळाला, तैस तयाचे नाम अग्निपुरे, कापूर जळाला, कापूर पेटला आणि अग्नी गेला, कापूरही जळाला, अग्नी गेला, प्रकाशही गेला, आणि खाली काय राहिलं, काहीच नाही राहिलं. अरे पण आकाश राहिलं ना, काहीच नाही राहिलं पण आकाश राहिलं की नाही? का आकाशही जळालं? आकाश बरं झालं, त्यांनी ते कापूर जाळला, आकाशाशिवाय जाळला का तो? नाही. बरं आकाश जळू शकतं का? आकाश नष्ट होऊ शकतं का? तसाच परमात्मा आहे, तसाच आत्मा आहे, तसंच ब्रह्म आहे. सगळं घडतं ते ब्रह्माच्या आत्म्याच्या सत्तेवरच घडतं. पण मग सगळं जरी झालं, साधूंचा बोधही झाला आणि तो त्या म्हणण्याने वृत्ती निवृत्त झाली, अहम ब्रह्मास्मी निवृत्ती झाली, पण झालं ते सगळं आत्मसत्तेवर झालं. ते आत्मा आकाशाप्रमाणे आत्मसत्ता मात्र तिथंच राहते, तशी तशीच राहते. मग तसं म्हणून माऊली म्हणतात का धाडिलिया एका एका एको वाढे तो शून्य विषेखू. मग आता एकात एका खाली एक मांडला आणि वजा केली, मग एकातून एक गेला, खाली किती राहिलं? आलं का नाही शून्य राहिलं. मग तसंच इथं प्रसंग झाला. काय झालं, ज्ञान आणि अज्ञान घातलं आणि ज्ञान खाली ज्ञा ज्ञा अज्ञान गेलं आणि ज्ञान गेलं आणि खाली राहिलं शून्य. असा त्याचा प्रसंग होईल ना. तो तसं नाही तिथं. मग काय, का धाडलिया एका एकू, धाडली एका एकू म्हणजे एकातून एक काय केलं, वजा केली. अरे पण वाढे तो शून्य विषे विषेखू, तिथं झाला शून्य तयार. तो शून्य तयार झाला. तैसा आहे नाहीचा शेखू मीच मग आधी.
पण भगवान सांगतात, अरे वेड्या हो, आहे आणि नाही, मग एकातून एक गेला पण शून्य राहिला. एक होता त्याच्यातही मीच होतो, दुसरा एक काढला त्यातही मीच होतो. एकातून एक काढला, तुम्हाला एक तो नाही कळाला तर आकाश, जेवढी पहिलं एक काढलं त्याच्यात आकाश होतं की नाही, दुसरा एक काढला त्याच्यात आकाश होतं की नाही, त्या एकातून एक काढला त्या कालात ते आकाशच होतं की नाही तिथं, आणि खाली शून्य राहिलं त्या कालात पण आकाशच होतं की नाही. आणि आता शून्य जरी पुसलं एखाद्याने ते त्याच्या खाली आकाश आहे का नाही, आकाश आहे. तसं भगवान सांगतात, अरे तसंच आहे म्हटले का धाडल्या एका एकू तो वाडे शून्य विशेकू, तैसा आहे नाहीचा शेखू. आहे आणि नाही ह्या दोघांचा आधार कोणी, मीच एक आधी, त्याच्या आधी एक काढायच्या आधी आकाश आहे, आणि एकातून एक वजा करायच्या आधी आकाश आहे, आणि शून्यात एकातून एक गेला आणि शून्य राहिलं त्याच्या खाली आधी आकाश आहे, आणि शून्यालाही जर एखाद्याने पुसलं तरी आकाश आहे. तसं आहे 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 म्हणत असताना सुद्धा मी आहेच, आणि नाही नाही म्हणत असताना सुद्धा मी आहे. जगत आहे, जगत सत्य आहे, जगत मिथ्या आहे, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्मरूप आहे, मी ब्रह्मरूप नाही, हे सर्व म्हणत असताना माझं अस्तित्व आकाशाप्रमाणे जशाला तसं आहे, आणि त्यामुळे त्याला कोणी आहे नाही म्हणू शकत नाही. म्हणून माऊली म्हणतात तेथ ब्रह्म आत्मा येशू. मग त्या त्याला ब्रह्म म्हणता येते का आता? कोणी म्हणावं त्याला आता? बरं आत्मा म्हणता येते त्याला कोणी म्हणावं आता? मग ईश्वर म्हणता येतं का आता का? ब्रह्मन आत्मा या शब्दाचा त्या ठिकाणी कुठे थारा लागत नाही. मग यया बोला मोडे सौरसू, न बोलणे या न बोलणे याही पैस नाही तेथ. मग आता काय कोणता आहे ते ब्रह्म आत्मा हा शब्द तिथं चालत नाही. या बोला मोडे सौरसू, तो हे बोलणं तिथं काय होऊन जातं, थांबून जातं. न बोलणे याही पैसू, बरं बोलू नये याला तरी थारा आहे का मग? जसं बोलावं याला थारा नाही, मग बोलू नये याला थारा आहे का? त्याला पण थारा नाही, त्याला पण काय तिथं अवकाश नाही. मग न बोलणे याही पैसू नाही तेथ. मग काय, न बोलणे ही न बोलोनी. हे बडबड करू नका, ए शांत बसा. अरे पण तू बोलला ना, बडबड करू नका आणि शांत बसा याला करता काय, तू बोलला की नाही, आणि मग शांत कुठं राहिलं मग ते आता शांत कुठं राहिलं? म्हणून बोलणे बोलू नका हे कर बोलण्याकरता पण बोलावं लागतं ना, पण मग इथं नाही चालत ना ते. <laughs> मग तुम्हाला या ठिकाणी न बोलणे ही न बोलोनी, जे बोलू नका हे सुद्धा न बोलणं सांगता आलं पाहिजे, तर शांतता राहील.
मग न बोलणे न बोलणे ही न बोलोनी जे बोली जे तोंड भरुनी. वा वा, हे यार शांत राहा शांत राहा, बोलू नका बोलू नका बोलू नका. मग हे मात्र मोठे ते सांगायचं तुम्हाला किती वेळा सांगितलं शांत राहा म्हणून, काय गडबड करताय? ते एकदाच एक शब्द बोललो होतं, पण हे पंचवीस शब्द बोललं. मग आता काय झालं ते? आता जे सांगायचं न बोलणे हे न बोलोनी, न बोलून सांगावं का नाही, पण तसं नाही करतो. काय करतो, न बोले जे तोंड भरुनी, तोंड भरून सांगतो बोलू नका, बो बो बोलू नका, विक्षेप होतो, शांत बसा. अरे पण हे तोंड भरून तू बोलतो ना बाल्या माझा. मग तसं जाणीव नेणीव नेनोनी जाणी जे दे. पण मग तसं न बोलणं बोलणं न बोलणं त्यांनी काही शांती राहत नाही. तर न बोलताच तुम्हाला जर शांत करताल ते शांती राहते. त्याप्रमाणे जाणीव नेणीव नेनोनी, जिथं जाणीव नाही तिथं नेणीव नाही, ह्या दोन्ही गोष्टीची जाणीव नेणीवची जाणीव नेणीव नाही. असं जे जाणीजे असं जे जाणायचं आहे मग त्याला म्हणतात ठाईच समाप्ती झाली जैशी. मग कापुराच्या वातीन उजळल्या ज्योती ठाईची समाप्ती झाली जैशी. मग अशी ठाईची समाप्ती झाली तर मग ती कशी ठाईची समाप्ती झाली, तर त्याच्याकरता ज्ञानेश्वर महाराजांनी खूप उत्तम प्रकारचे उदाहरणं दिले आहेत. तर माऊलींची भाषा कळण्याकरता ती गोष्ट एवढी सहजासहजी कळणारी नाही. जाऊ दे, तात्पर्य सांगायचं काय आहे तर या ठिकाणी हे शेवटचा मुद्दा सांगायचा होता आपल्याला. काय का ठाईचा अनुभव, काय ठाईचा मोराला अनुभव, याच्याकरता माऊलींनी उदाहरण दिलं, कापुराची वाती उजळली ज्योती आणि ठाईची समाप्ती झाली जैशी. तर हे ठाईची समाप्ती झाली जैशी याच्याकरता काय, जाणीव आणि नेणीव टाकून जा तुकाराम महाराज म्हणले वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव. पुढे जाणीव नागवन, हे जाणीव काय हे नागवन आहे. मग आता तुम्ही सांगा तुकारामाची भाषा कुठली? आणि लोक म्हणते ते विचारसागरचं आणि प्रभाकराचं आणि त्याचं काय करायचं आपल्याला, करा अभंग पाटण मग गाथा नाही सांगितलं. अरे गाथा गाढवा गाथा कसं काय कळतो तो आता? वर्म ते एक आहे, वर्म ते एक आहे दृढ दृढ धरावा भाव. आणि पुढे काय, जाणीव नागवन लागो नेदी तो ठाव, जाणीव नेणीव भगवंती नाही. मग जाणीव ही सुद्धा तिथं नागवनच आहे. मग जाणीवे वाचून आणि नेणीव वाचून मग काय करायचं म्हणले, बोधानेच बोध जाणावा.
ठाईची समाप्ती झाली कशी काय? बोधानेच बोध जाणावा, आनंदानेच आनंद भोगावा आणि सुखानेच सुख घ्यावे. ती अशी अवस्था आहे. सुखाने सुख घ्यावे. प्रभा ही प्रभेकडूनच आलिंगिल्या गेली आहे, तिथं शब्द नाहीत. थोडक्यात आश्चर्यातच आश्चर्य बुडून गेलं. आता ही भाषा कशी सांगायची? मग ऐक्य भावातच ऐक्य भाव आला, हे एक एकच झालं. हे विश्रामालाच विश्राम प्राप्त झालं. अनुभवच अनुभवाने वेडा झाला, अनुभवच अनुभवरूप झाला. याला म्हणतात ठाईची समाप्ती झाली जैशी आणि ठाईच मोराला अनुभव. आता याच्यापेक्षा शब्दांनी पुढं कसं सांगायचं? आणि म्हणून शेवटी ज्ञानेश्वर महाराजांनी हे सांगितलं की कापुराच्या वाती उजळल्या ज्योतीन ठाईची समाप्ती झाली जैशी. तर ठाईची समाप्ती झाली आणि ठाईच मोराला अनुभव. हे जर मुरूनच गेलं, वृत्तीची वृत्तीलाच अवकाश नाही तर शब्दाला अवकाश कुठून असेल? शब्दालाच अवकाश नाही तर तुम्ही विषय कसा मांडणार? आणि जर विष शब्दच नाही काढला तर ऐकणारा कोण ऐकेल? आणि शब्दच नाही काढायचा तर सांगणारा तरी काय सांगेल? जे शब्दातीत आहे, सांग सांगणारा किती चतुर असला तर त्याच्याकडे काय लागेल? शब्दशस्त्र. शब्दाचं शब्द त्याला काय शब्दाची व्यापकता, त्याच्याकडे शब्दाचं भांडवल पाहिजे, पण तोच नाही वापरता येत तिथं. बरं, ऐकणार आहे तो शब्द वाचून त्याला ऐकता येईल का? नाही. ऐकणारा शब्द वाचून ऐक ऐकू शकत नाही, सांगणारा शब्द वाचून सांगू शकत नाही. एखादा विषयाची मांडणी करेल तो पण शब्द वाचून सांगता येत नाही. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तिथं शब्द तर काही काढता येत नाही. मग फक्त काय, जे बोलून न जे बोली जे तोंड भरुनी आणि जाणीव नेवनी नेणीव नेनोनी जाणे जे ते जाणीवे वाचून आणि नेणे वाचून जे जाणल्या जातं त्याला म्हणतात ठाईची समाप्ती झाली जैशी आणि ठाईचं मोराला अनुभव. असं या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी प्रतिपादन केलं आहे. तर याच्याकरता असं साधुबोध झाला नुरोनिया ठेला आणि ठाईच मोराला अनुभव, कापुराची वाती उजळली ज्योती आणि ठाईची समाप्ती झाली जैशी, असे हे दोन चरण या ठिकाणी झाले आहेत. आता पुढचं मोक्षरेखियाला भाग्य विनटला आणि साधूंचा अंकिला हरिभक्त, पुढच्या पाठामध्ये आपण त्याचं चिंतन करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.